दोन वर्षापूर्वी माझ्या एका मैत्रिणीला PCOD असल्याचं निदान झालं होतं. तेव्हा तिने आम्हाला त्याबद्दल सांगितलं. तेव्हा आमचं असं झालं की PCOD, त्याला PCOS म्हणतात ना, तुमचंही असंच होतंय का? PCOS आणि PCOD मधील कन्फ्युजन तुम्हाला सुद्धा आहे का? PCOD किंवा PCOS ही एकाच आजाराची दोन नावं आहेत. हा मासिक पाळीशी संबंधित आजार आहे हे आपण अनेकदा ऐकलेलं असतं, पण नेमका यातला फरक बऱ्याच जणांना कळत नाही. चला आज आपण याच फरकाबाबत जाणून घेऊया. PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. हा महिलांमध्ये उद्भवणारा मासिक पाळीशी संबंधित आजार आहे, ज्यामध्ये परिपक्व स्त्रीबीजांचं निर्माण वेळेवर होत नाही आणि गर्भधारणेत अडचण निर्माण होते. पीसीओडीची समस्या ही पूर्वी तीस ते पस्तीस वयोगटातील महिलांमध्ये दिसून यायची, पण आता ही समस्या झपाट्याने वाढत असल्याचं दिसून येते. अठरा ते वीस वयोगटातील मुलींमध्ये सुद्धा पीसीओडीच्या समस्येचं लक्षणं दिसून येतात. याचं कारण मुख्यत्वे जीवनशैलीतले बदल आणि वाढत्या हार्मोनल समस्या हे आहेत. आजच्या काळात पाच ते दहा टक्के महिलांमध्ये पीसीओडीची समस्या आढळते. तसेच PCOS हा एक मेटाबॉलिक विकार आहे. तो PCOD पेक्षा अधिक गंभीर आहे. या परिस्थितीत अंडाशय जास्त प्रमाणात एंड्रोजन रिलीज करतं आणि अंडाशयात अनेक सिस्ट तयार होतात, त्यामुळे स्त्रीबीज निर्मितीच होत नाही. आता आपण PCOD आणि PCOS संबंधी माहिती घेतली. आता आपण या दोन्हीमधील फरक समजून घेऊया. PCOS हा खूप गंभीर आजार मानला जातो, तर PCOD हा बऱ्याचदा जीवनशैलीत योग्य बदल करून नियंत्रित केला जाऊ शकतो आणि त्यासाठी पुढील वैद्यकीय उपचारांची आवश्यकताही भासत नाही. PCOS हा एक अंतःस्रावी प्रणालीचा विकार आहे. त्याचे अधिक धोकादायक परिणाम आहेत आणि त्याच्या उपचारांसाठी जवळजवळ नेहमीच बाह्य संप्रेरकाचे सेवन करणे आवश्यक असते. PCOD खूप सामान्य आहे. किमान महिलांमध्ये जगभरात मासिक पाळी येणाऱ्या महिलांपैकी सुमारे एक तृतीयांश महिलांना PCOD आहे. PCOS इतका सामान्य नाही आणि तो दुर्मिळही नाही. दक्षिण भारत आणि महाराष्ट्रात केलेल्या एका अभ्यासानुसार त्या प्रदेशांमध्ये मासिक पाळी येणाऱ्या महिलांपैकी सुमारे नऊ पॉईंट तेरा टक्के महिलांना पीसीओएसचा त्रास होतो, तर बावीस पॉईंट पाच टक्के महिलांना पीसीओडीचा त्रास होतो. दोन्ही आजारांचा गर्भधारणा न होणे हा एक दुष्परिणाम आहेच, परंतु त्याचं प्रमाण दोन्हींमध्ये वेगवेगळं आहे. जर एखाद्याला PCOD असेल तर गर्भधारणा जवळजवळ शक्य असते, परंतु PCOS मध्ये खूप जास्त हार्मोनल इरेग्युलरिटीज असतात, त्यामुळे गर्भधारणा करणे खूप कठीण असते. PCOD आणि PCOS वर कोणतीही ट्रीटमेंट नाही हे खरंय, परंतु योग्य उपचार आणि जीवनशैलीतील सकारात्मक बदल करून पीसीओडीची समस्या आटोक्यात आणली जाऊ शकते. परंतु गंभीर समस्यांमध्ये महिलांना I V एफची गरज भासू शकते, पण इतकीही काळजी करण्याची गरज नाही. हार्मोन्स नियंत्रित करूनही तुम्ही औषधांनी सहज गर्भधारणा करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण PCOS आणि PCOD मधला फरक समजून घेतला. या आजाराची लक्षणे आणि उपाय जाणून घेऊया नेक्स्ट पार्टमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.